મહાલક્ષ્મીદેવી ચી કહિ શ્રી ગણેશય ન સ્રી નમ ઑમી ક્લૂમ ઓમ સ્રી દનદેહિ મા ઓમ ધનદાય નમસ્તુભ્ય નિધિ सौराष्ट्र देशाची मोहिनी श्री महालक्ष्मी देवी आटपाट नगर होतं नगराचा एक राजा होता त्याचे नाव होते भद्रशवा तो दयाळू शूर व प्रजादक्ष होता देवाब्राह्मणांना संतांना सुखवीत होता आनंद देत होता राजाच्या राणीचं नाव सुरत चंद्रिका होतं नाव चांगलं पण स्वभावात अहंकार मागील जन्मी ती एका वैश्याची पत्नी होती तिचं नवऱ्याशी भांडण होई भांडणानं वैतागली रागानं घराबाहेर पडली चालत होती अन्वानी रानातून तिथं तिला दिसल्या सुवासिनी त्या करीत होत्या लक्ष्मीचं व्रत तिनं ते, ते पाहिलं त्यांच्याबरोबर तिनं हे व्रत केलं दुःख विसरली दारिद्र्य गेलं परिस्थिती सुधारली देवीची भक्ती फळाला आली कालांतराने ती मरण पावली पुढे तिचा पुनर्जन्म झाला स्त्री जन्मच पुन्हा मिळाला पण भाग्य उजळलं भद्रशिवाय राजाशी तिचा विवाह झाला ऐश्वर्यात लोळू लागलं गर्वाने ती फुगली गरिबांना विसरली तोऱ्या मोठ्याने फुग फुगली दासदासींवर रागावली एकदा काय झालं देवीच्या मनात आलं राणीला आपण भेटावं मागच्या जन्मीची आठवण करून द्यावी ओळख तिके नाही ते बघावं राणी राजवाड्यात सुखाने राहत होती राजाही कौतुक करीत होता तिचे लाड पुरवत होता त्या दोघांना पुढे सात पुत्र आणि एक कन्या झाली कन्याचं नाव होतं श्यामबाला एके दिवशी काय झालं देवीनं म्हातारीचं रूप घेतलं फाटकं नेसली माती मळवट फासलावं हातात काठी घेतली काठी टेकीत टेकीत टेकी राणीला भेटायला आली तिनं आरोळी दिली अरे आहे का घरात कोणी कोणी घास देईल का दासी बाहेर आली म्हातारी दारात दिसली तिनं विचारलं कोण गं तू कुठून आलीस काय काम काढलं आहेस तुझं नाव काय गाव काय तुला हवं आहे काय मधून मधून खोकत हळू आवाजात म्हातारी सांगू लागली माझं नाव कमला द्वारकेहून आले गं राणीला भेटायचं आहे कुठं आहे ग राणी दासी म्हणाली राणीसाहेब महालात आहेत सख्यांशी गप्पा मारत आहेत त्यांना सांगितलं तर माझ्यावर रागावतील तुला ग त्या कशा भेटणार काय तुझा हा अवतार तुला पाहून माझ्यावर ओरडतील उनं दोन बोलतील त्याच्या सख्या तुला हसतील तू जरा अडोशाला बेस मैत्रिणी गेल्या म्हणजे मी सांगते त्यांना म्हातारी रागावली मनोमन संतापली तुझी राणी पैशाला भाळली माणूस विसरली दरिद्री मेली आज झाली राणी पण देवीला विसरली माझ्यामुळेच ना मीच तिला व्रत सांगितलं देवीचं तिनं ते केलं आता राणीपदावर बसली देवीला आठवणीही देवीची आठवणही राहिली नाही गर्व झाल्या संपत्तीचा पैशाची धुंदी आली गोरगरिबांची परवा नाही थोड्या मोठ्यांच्या मुली त्या झाल्या मैत्रिणी म्हातारी गरीब आणि भिकारनी तिला कोण विचारते पण याचं फळ तिला भोगावंच लागेल तेव्हाच तिचे डोळे उघडतील जाते मी दासी घाबरली तिनं म्हातारीला पाणी दिलं हात जोडून म्हणाली हे व्रत मला सांगाल मी ते नेमानं करीन उतणार नाही मात नाही घेतला वसा टाकणार नाही दिलेले शब्द मोडणार नाही त्या दासीला व्रताचा वसा सांगितला म्हातारी उठली काठी टेकीत निघाली तोच माडीवरून राणीची कन्या शांबाला धावत आली ती कळवळून म्हणाली आजी रागावू नका चुकली माझी आई तिच्या वतीनं मी क्षमा मागते कृपा करा दिलेला शाप मागे घ्या पाया पडते तुमच्या म्हातारीला मुलीची दया आली म्हातारीनं क्षणभर त्या मुलीकडे पाहिलं आणि तिला लक्ष्मीव्रताचा वसा सांगितला मुलीचा निरोप घेऊन म्हातारी निघणार तोच राणी माडीवरून आली दाराशी येते तर म्हातारी दिसली राणी ओरडली ए थेरडे कशाला ग आलीस जा इथून ऊट म्हणते ना जातेस की नाही दुसरी घरं नाहीच दिसलीस तुला म्हातारीने संतापाने घरघर डोळे फिरवले कपाळावर आट्या पसरल्या ती ताड कणघराबाहेर पडली दासीनं व्रत केले तिची स्थिती सुधारली दासी पण गेलं संसार सुखाचा झाला पुढे मार्गशीर्ष महिना आला पहिल्याच गुरुवारी शांबालीनं लक्ष्मी व्रताची सुरुवात केली सगळे नेमधर्म पाळले चार गुरुवारी तिने व्रत केले शेवटच्या गुरुवारी सांग उद्यापन केलं सिद्धेश्वर राजाचा पुत्र मालाधर त्याच्याशी शांबालेचा विवाह झाला राजवैभवातील शांबालेला राजवैभव मिळाले हा होता लक्ष्मीव्रताचा प्रभाव सुखा समाधानाने संसार चालू होता भद्रशवा व सुरतचंद्रिका राणीचे मात्र भाग्य फिरले शत्रूने राज्यावर चाल केली भद्रशवाचं राज्य लोबाडलं सुरतचंद्रिकेचं राणीपद गेलं भद्रशवाला वाईट वाटलं पूर्वीचे दिवस आठवले राणावनात फिरून राजा राणीने कष्टाने दिवस काढत होती भद्रशवाला कन्येला भेटावंसं वाटलं तो एकटाच निघाला चालून चालून दमला नदीकाठावर विश्रांतीसाठी थांबला नदीकटे येताना राणीच्या दासीने भद्रेशवाला पाहिलं घाईघाईने त्या राजवाड्यात गेली राजाला सांगितलं मालाधरानं माणसं पाठवली आणायला रथ पाठवला सासऱ्यांना घरी आणलं सन्मानानं नवी वस्त्र कंठहार दिला श्यामबाला वडिलांची काळजी घेत होती काही दिवसांनी राजाला वाटलं आता परत जावं जावयाला तसं त्याने सांगितलं मुलीचा निरोप घेतला जावयानं मोहरानं भरलेला हंडा नोकराकडे देऊन राजासोबत पाठवलं राजा घरी परतला चंद्रिकेला भेटला हंडा पाहून ती आनंदली घाईनं तिनं झाकण काढलं आत बघते तर काय तिला कोळसीच दिसली सुरत चंद्रिकेने कपाळावर हात मारला नशिबाला दोष दिला नवऱ्याला सांगितलं ते ऐकून तोही चकित झाला दुःख पाठलाग करीत होते दारिद्र्य सरत नव्हते चिंतेचे सावट पसरत होते काळजीचा मनवा भरतकळतच होता सुरजचंद्रिकेचा एक एक दिवस दुःखाचा जात होता एके दिवशी तिला मुलीला भेटावं डोळे भरून पाहावं वाटलं नशिबाचे भोग भोगायचेच आहेत सूरजचंद्रिका घरून निघाली मुलीच्या सासरी पोचली तो दिवस गुरुवारचा होता नदीतीरावर जरा वेळ बसली दमली होती त्याचवेळी एक दासी नदीवर आली तिनं राणीच्या आईला ओळखलं घाईने ते महालात गेली राणीला निरोप दिला तुमची आई आली आहे नदी किनारी बसली आहे खूप दमलेली दिसली तिला आणायला कुणीतरी पाठवा शांबालेनं सारथ्यासोबत सोबत रथ नदीकडे पाठवला आईला घेऊन यायला सांगितलं आई रथात बसून महालात आली आईला बघतात शांबालेने आनंदाने मिठी मारली मुलीचं वैभव पाहून तिचे मन तृप्त झाले तोंडून शब्द फुटेना आईने स्नान केलं मुलीनं तिला पैठणी दिली सोन्या मोत्यांच्या दागिने दिले आईचं रूप अधिकच खुललं दुपारची वेळ झाली शांबालेने भक्तिभावाने लक्ष्मीची पूजा केली आरती झाली दुग्दीपांचा वास दरवळला शांबालेला कडकडीत उपवास होता भोजनाची तयारी झाली तिनं आईला जेवायला बोलवलं सुरजचंद्रिका पाटावर येऊन बसली पण ती एकदम शांत होती तिला मागचा जन्म आठवला लक्ष्मी देवीच्या कृपेने ती या जन्मी राणी झाली होती ती म्हणाली श्यामा मी देखील तुझ्यासोबत उपवासच करीन श्यामा म्हणाली ठीक आहे मार्गशीर्ष महिना होता मुलीने चारही गुरुवारी व्रत केले ते आईनं पाहिलं तीही उपवास करू लागली देवीला भक्तिभावाने प्रार्थना करत होती महिना संपला घरी जायचा विचार ठरला पोहोचवायला श्याबाला सोबत गेली चार दिवसांनी शांबाला निघाले राजाने पाठवलेला पैशाचा हंडा घेतला त्यात मीठ भरलं तो नोकराजवळ देऊन उन, पुन्हा ती सासरी आली गप्पा मारता मारता वेळ कसा जात होता त्याचेही भान तिला नव्हते मालाधराने विचारलं राहून काय आणलंस ग श्यामबालेने सोबत आणलेल्या हंडाकडे बोट दाखविलं मालाधराने उत्सुकतेने झाकण काढलं त्यात त्याला काय दिसले मिठाचे खडे अगं वेडे मिठाचे खडे कशा आणलेस इथं मिळत नाही का मीठ मीठ मिळतं ना पण हे मीठ माझ्या वडिलांच्या राज्यातील आहे वडिलांचं राज्य सौराष्ट्रात होतं त्या शेजारच्या समुद्राचं आहे हे मीठ समुद्रतीरावर दूरवर माझ्या वडिलांचं राज्य होतं पण आज शांबाल्याच्या सांगण्यातील खोच राजाने हेरली तो विचारात गुंगला शांबाला म्हणाली हे मीठ जीवनाचं अमृत आहे अन्नाला चव येते ती मिठानच मीठ नसलेला पदार्थ आणि ज्यांचं मीठ खावं त्याच्याशी इमाणी असावं त्यांचं रक्षण करावं मनात कामात कसूर झाली तर प्रसंगी प्राणही द्यावे मालाधराच्या निश्चयाने उठला त्यांना आपले सेवक सासऱ्याकडे पाठवले त्यांना बोलावून घेतलं भद्रशावाला काय झालं कळलं नाही ताबडतोब तो जावयाकडे आला दोघांची गुप्त बैठक झाली विचार पक्का ठरला भद्रशा आणि अनुमती दिली मालाधराने मुख्य सेनापतीला तात्काळ भिडण्यास बोलावलं सेनापती आले त्यांनी मालाधाराला वंदन केले आज्ञा करावी महाराज ते म्हणाले भद्रशवाचं राज्य जिंकलेल्या शत्रूवर ताबडतोब स्वारी करा, करा। प्रत्येक सैनिकाच्या हातात हंड्यातला मिठाचा एक एक खडा ठेवा शपथ घेऊन प्रत्येकाला झुंजायला सांगा राजाची आज्ञा झाली तशी सेनापतीने व्यवस्था केली दुसऱ्या दिवशी सोबत सेना घेऊन बेसावर शत्रूवर चाल केली शत्रूच्या राज्यावर सारे सैनिक तुटून पडले मालाधराचे सैन्य बेभान लढत होते शत्रु सैनिक जमिनीवर कोसळत होते सूर्य पश्चिमेकडे जात होता अंधार हळूहळू पसरत होता शेवटी मालाधराच्या सैन्याने शत्रूचा फडशा पाडला अपूर्व विजय मिळवला भद्रशवाचं राज्य पुन्हा मिळालं मालाधराला व शांबालेला ही आनंदाची बातमी सेना सेनापतीने ताबडतोब कळवली सैनिकांनी शत्रू राज्यातील खनि खजिना लुटला अपाठ संपत्ती मिळाली ती पोत्यात भरून मालाधराकडे आणली त्यात सोन्याच्या मोहरा बरेच नाणी होती आणि शस्त्रांचा साठाही होता मालाधनाने भद्रशवास सुरत चंद्रिका राणीस घेऊन यायला सांगितलं ते आल्यावर घरात आनंदाचं उधाण आलं होतं तो होता गुरुवार शांबालेने लक्ष्मी व्रताची पूजा केली आरती झाली दोन दीपांचा सुगंध दरवळला तिनं व आईनं उपवास केला रात्री देवीची आरती झाली देवीला नैवेद्य दाखवून सर्वांनी पक्वाने जेवण केली मार्गशीर्ष महिन्यातला हा शेवटचा गुरुवार लक्ष्मी व्रताचा शेवटचा दिवस मंगल मुहूर्ताचा दिवस मालाधरणी भद्रशवाचं राज्य त्याच्या स्वाधीन केलं त्याने या व्रताची सांगता झाली राजा राणी सौराष्ट्रात आले सुरतचंद्रिकेनं पुन्हा लक्ष्मी व्रताचा वसा घेतला तो अजन्म पाळणा घरची स्थिती सुधारली राजाचे सात पुत्र दूर देशाहून अचानक घरी आले त्यांना पाहून आईवडिलांना आनंद झाला या व्रतामुळे राजा राणी सुखी झाले दुःखाचे वादळ सरले अशी साठा उत्तराची कहाणी उत्तरी सुफळ संपूर्ण सर्वांनी देवी देवीला प्रार्थना करावी श्री स्वामी समर्थ